नमस्कार. 30 दिवस 30 नवीन व्यवसाय, दिवस 18वा, मोबाईल ॲक्सेसरी विक्री. तुला माहिती आहे, प्रत्येक व्यक्तीला आहे ना स्वतःबरोबर मोबाईल पण चांगला दिसावा लागतो. तुम्ही ज्या दिवशी मोबाईलचं कव्हर चेंज करता ना, लोक काय विचारतात माहिती आहे का, अरे नवीन मोबाईल घेतला, एखादा स्क्रॅच गार्ड वरचं काढा तुम्ही आणि नवीन लावा, तरी पण तुम्हाला विचारतात. हा व्यवसाय एवढा सुंदर आहे ना. बरं आता तुम्ही काय म्हणाल की मी कसं करणार, माझ्याकडे शॉप नाहीये, मला दुकान नाही करता येणार आहे. अरे बाबांनो, ॲक्सेसरीज मध्ये स्क्रॅच गार्ड, मोबाईल कव्हर ही तुमच्या घरी लावून दिलं जाईल. काय करायचं तुम्हाला माहिती आहे, तो स्क्रॅच गार्ड करताना, ते स्क्रीन लावताना 100, 150, 200 जसं हवं तशी लोक घेतात. किती रुपयाला मिळते माहिती आहे तुम्हाला ते? तुम्हाला माहित नसेल तर युट्यूबला जाऊन सर्च करा. ती गोष्ट कितीतरी गुणा प्रॉफिट आहे. बरं, आपल्याला रोज 5 ते 6 कस्टमर जर भेटले आपल्याला, 500 ते 700 रुपये भेटतात तुम्हाला. आणि याचं मार्केट जर हवं असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल ना की इथून पुढे सगळे व्यवसाय, ह्याच्यापेक्षा मला अजून वेगळे व्यवसाय पण शिकायचे, हा नाही आवडत आहे मला तो आवडतोय, हा चॅनल जर फॉलो केलात ना तर तुम्हाला जीवनात कुठला व्यवसाय न करण्यासारखा असा कोणताच नाहीये. हर एक व्यवसाय सक्सेस करण्यासारखा आहे. हे फक्त हा चॅनल शिकवू शकतो. जर तुम्हाला फायदा होत असेल तर मला असं वाटतं तुमच्या मित्राला पण हा फायदा करून द्यायचा असेल तर आपण काय करूया, हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत काय करूया, पोचवूया, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये पण फायदा होईल आणि इतर जीवनामध्ये पण फायदा होईल. Thank you.
मोठ्या केसला तुला जामीन भेटल.